हे हॅलो नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण काही महत्त्वपूर्ण विषयावरती बोलूया, जसं की आपलं कुंकुमार्चन वगैरे आहे, जसं आता नवरात्र बसणार आहे. त्यांना गुड मॉर्निंग बोल.
Good morning everyone.
good morning सगळ्यांना, सगळ्यांना खूप खूप गुड मॉर्निंग. तर साफसफाई तुमची सगळ्यांची घराची झाली असेल. आता मी गणपतीमध्येच ॲक्च्युली केला होता, त्याच्यामुळे मी ह्या वेळेला काही साफसफाई करणार नाही, कारण गणपतीमध्ये सगळे भांड्यापासून सगळं केलं होतं, फक्त धुणं राहिलं होतं.
नाही.
तर आमच्याकडे आज ऊन आलेलं आहे, ऊन आलेलं आहे म्हणून इकडं ह्या साईडला सगळे कपडे धुवून वाळू घातलेलं आहे, कारण बाल्कनी जे आहे ते बाल्कनी भरून गेलेलं आहे. अरे सर, ॲक्टिंगची दुकान आहेस बघ तू श्री, सरक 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 दाखवू दे. आता हे आहे ना, हे गुलाबाचे पाकळ्या आहेत ॲक्च्युली. ह्याच्याने मी स्क्रब बनवणार आहे, जे की मुलांसाठी चांगलं असतं, आपल्यासाठी चांगलं असतं. ज्यांना काही मेडिसिन सॉरी केमिकल वगैरे काही सूट होत नाही तर त्यांच्यासाठी हा चांगला आहे. ते गुलाबाचे पाकळे मी वाळू घातलेले, ऊन पडलेले आहे म्हणून इकडे ठेवलेले आहे मी. आणि आता इकडे बघा, सगळे कालचे आजचे कपडे वाळू घातलेले आहेत, थोडे धुतलेले आहेत. आता ही वाकळ मी धुवून टाकलेली आहे बघा. ही वाकळ ॲक्च्युली ही वाकळ अशी धुवून टाकलेली, म्हणजे ऊन येत आहे तर उन्हामध्ये वाळून जाईल हे टावेल्स वगैरे. आणि हे कालचे थोडेसे कपडे आहेत आणि आजचे पण धुवून टाकलेले आहेत, आजचे पण कपडे धुवून टाकलेले आहे. फक्त आता ते पांघरण वगैरे धुवायचं होतं म्हणून मी ते समज जेव्हा स्कूलला गेलं त्यावेळेला भिजू घालून मग पांघरण धुवून टाकली आणि त्यानंतर आता ते वाळू घातलेलं आहे, कारण उन्हाचं काही हे नाही आहे. काल एक पांघरण धुवून टाकलं, असं रोज एक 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 धुवून टाकलं की मग ते वाळून पण जातं आणि एकदाच धुतलं की एकतर जागा पण नसते आणि मग वर टेरेसवर जावं लागतं, मग ते वाळतं, पाऊस आले की पळत जा आणा, त्याच्यामुळे असे गोंधळ होऊन जातात. मग काल एक झालं, आज एक झालं, उद्या एक धुवून टाकणार, असे एक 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 करून होऊन जाईल मग. तर स्क्रब बनवणार आहे, ज्यांना केमिकल्स वगैरे स्किनवरती सूट होत नाही त्यांच्यासाठी. ते खराब भांडे वगैरे आहे ते सगळं फेकून द्या, जेणेकरून घरा तुम्हाला पण चांगलं वाटणार आहे आणि घरामध्ये आई जर आली नवरात्रमध्ये तर त्यांना पण चांगलं वाटणार आहे. तर महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आलेला आहे तर पूर्ण बघा, आवडलं तर सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. तर चला व्हिडिओला आपण देवपूजा आहे ह्याचा व्लॉग बघणार आहे, कारण ज्या घरामध्ये मंदिर नाही आहे तो घर साक्षात स्मशान घाट आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही. कारण देव आहे जो पूर्ण संसार चालवलेला आहे आणि देवामुळेच आपल्या घरातले जे काही कार्य असतात, रोजच्या जे कामं आहेत ते देवाच्या साक्षीनेच आपण घरामध्ये करत असतो. त्याच्यामुळे मंदिर असणं हा प्रत्येकाच्या घरात गरजेचं आहे. पण काही जणांना आजकाल मंदिराचे खूप प्रकार निघालेले आहेत, जसं मार्बल्स आहे, संगमरमरचे जे मार्बल्सचं आहे, लाकडीचं आहे, त्याच्यामध्ये ही सोनेरी असतात, गोल्डन कलरचे असतात, पत्रे लावलेले वगैरे खूप डिझाईनचे असलेले आहेत. पण शास्त्र काय म्हणतं आपलं, शास्त्र म्हणतं की आपल्याकडे लाकडीचं घर देवघर असायला पाहिजे.
सर्वात आधी घर कितीही कितीही जर वेगळं असेल तुमचं घर, तुमचे जर आईवडीलही तुमच्यासोबत जर राहत नसतील आणि तुम्ही वेगळ्याकडे सिटीमध्ये जाऊन घर राहत असेल तर देवघर असणे हा गरजेचंच आहे. कारण देवघर असणे गरजेचं आहे, पण त्यासोबतच देवघर कसं असायला पाहिजे तर एकतर देवघर लाकडीचं असायला पाहिजे. ते कोणत्या कोणत्या लाकडीचं असायला पाहिजे, शेवंचं, शीशमचं किंवा सागाच्या लाकडीपासून ते बनलेलं असायला पाहिजे. जे त्याच्या ऐपप्रमाणे, जे म्हणजे ज्याची तुमची ऐपत आहे त्या हिशोबाने तुमच्या देवघर असायला पाहिजे. तो पण त्याची साईज पण फिक्स असते. तर किती असायला पाहिजे, एक तर 17 बाय 17, 21 बाय 21 किंवा 25 बाय 25 ह्या साईजची आपली देवघर असायला पाहिजे. आता देवघरामध्ये कळश मांडणे, देवघराची पायरी, कोणत्या पायऱ्यावर कोणते देव वगैरे ठेवणार आहे ते आपण आज बघणार आहे या पूर्ण ब्लॉगमध्ये. तर खूप महत्त्वाचं आहे ते मी आज का घेऊन आलेले, कारण नवरात्राच्या आधी तुमच्या घरामध्ये जर देवघर आहे आणि त्याची व्यवस्थित मांडणी व्यवस्थित नसेल तर मांडणी व्यवस्थित असणे हा खूप गरजेचा आहे. तुम्ही जर गुरुपीठला जाणार, दिंडोरीला जाणार तर तिकडे ते साक्षात एक एक्झिबिशनसारखं लावलेलं आहे की एक उदाहरण की देवघर असं असायला पाहिजे, मूर्तींची रचना आहे, गणपती बाप्पा कुठे असायला पाहिजे, स्वामी कुठे असायला पाहिजे, कुलदेवी कुठे असायला पाहिजे, त्यांचे प्रत्येकांचे जागे जे आहे ते फिक्स आहेत, तिकडंच आपल्याला त्यांना बसवायचं आहे आणि तिकडे त्याच पद्धतीने आपल्याला देवघराची मांडणी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये देवघराची मांडणी हा मुख्य भाग आपला असणार आहे. त्यानंतर आपण कुंकुमार्चन, कळस मांडणं, ते सगळ्या गोष्टी आपण बघूया चॅनल. तर चला आता माझी पूजा झालेली आहे, तर तुम्हाला मी दाखवते ॲक्च्युअल मंदिर कसं असायला पाहिजे. तर नवरात्राच्या आधी तुमचा काही प्लॅन असेल, मांडणी वगैरे व्यवस्थित करून घ्या आणि जर नवीन मंदिर वगैरे घ्यायचं असेल तर खूप म्हणजे चांगलं राहणार आहे ते. तर चला मग आपण मांडणी बघू कशी आहे काय नाही. हे माझ्याकडे ॲक्च्युली दोनच पायऱ्या आहे, पण तुम्हाला कसं घ्यायचं आहे की एकतर 3 पायऱ्या असायला पाहिजे किंवा 5 पायऱ्या असायला पाहिजे. 3 पायऱ्या नाहीतर 5 पायऱ्या. आता 5 पायऱ्या जर असतील तुमचे तर त्याची मांडणी कशी असणार आहे, तर सर्वात आधी इकडे महाराजांची आपली फोटो, तुमचे जेही गुरु असतील, जसं स्वामी महाराज आहे आमचे, तर तसं त्या पद्धतीनं इकडं महाराजांची फोटो पाहिजे, त्याच्यासमोर महाराजांची मूर्ती पाहिजे. त्याच पायऱ्यावरती आपल्या पहिल्या पायऱ्यावरती दुसरं काय करायचं आहे की जे मंदिर आहे त्याच्या दक्षिण दिशेला आपल्याला कुलदेवी, जे आपले कुलदेवी आहेत त्यांची मूर्ती असायला पाहिजे आणि डाव्या बाजूला म्हणजे महाराजांच्या उजव्या बाजूला, महाराजांच्या उजव्या बाजूला कुलदैवत, कुलदेवी आणि कुलदैवत असायला पाहिजे. मधात महाराजांची मूर्ती असायला पाहिजे आणि त्यांच्या बॅक साईडला त्यांची फोटो असायला पाहिजे. आता तेच इकडं मी विठ्ठल रुक्माई जर होते माझ्याकडे आणि त्यांची मूर्ती मोठी आहे ॲक्च्युली सर्व देवांपेक्षा, त्यामुळे मी इकडे ठेवलेली आहे. ओके, आता दुसऱ्या पायऱ्यावरती काय आहे की दुसऱ्या पायऱ्यावरती देवांचे टाक असतात आपले, तर माझ्याकडे ते टाक नाही आहे माझ्याकडे. तर दुसऱ्या पायऱ्यावरती सगळे टाक असणार. कुलदेवीचाला जसं इकडं कुलदेवी आहे तर कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे, इकडे कुलदेवत्याचा टाक ठेवायचा आहे आणि इकडे जे भैरव आहेत आपले त्यांचा टाक आपल्याला ठेवायचा आहे. तो माझ्याकडे टाक नाही आहे म्हणून मी ते पायरी स्किप करून ठेवलेली. आता इकडे आहे हा तिसरा पायरी. तर तिसरी पायरी काय असायला पाहिजे, इकडे आपले गणपती बाप्पा असायला पाहिजे. तो पण तुमच्या देवघरातील जो दक्षिण आहे, दक्षिण दिशा, देवघराचा जसं उत्तर पश्चिम जसं घराचं असतो तसं देवघराचं पण असतो. तर उत्तर पूर्व पश्चिम जे असे असतं त्या पद्धतीनं दक्षिणकडे सर्वात आधी गणपतीची रचना म्हणजे गणपतीला मांडायचं आहे. त्यानंतर आपल्याला रंगनाथ म्हणजे ज्याला बालकृष्ण म्हणलं जातं त्यांच्या उजवीकडे बाळकृष्ण येणार आहेत. पण त्यांच्या उजवीकडे अन्नपूर्णा माता हे गरजेचं आहे. प्रत्येक घरामध्ये अन्नपूर्णा माता, कुलदेवी, कुलदैवत, महाराजांची फोटो किंवा मूर्ती आणि आपले जे श्रीयंत्र आहे हे सगळं असणे गरजेचंच आहे. महालक्ष्मी असो आपली, ते सगळं असणं गरजेचं आहे. तर अन्नपूर्णा माता आहे तिकडे, गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता आणि त्यानंतर इकडे भरीव महादेवाचं लिंग आपल्याला ठेवायचं आहे. पण इकडे माझ्याकडे हे काय आहे जे मातीचं आहे, मी आळंदीला गेले होते तिकडून हा जे आहे ते घेऊन आलेली होती. पण जर हे खंडित झालं किंवा खराब झाली मूर्ती की मग परत मी भरीव लिंग घेणार आहे. तर आपल्याला जे लिंग भरीव असतात तेच लिंग पाहिजे आणि त्याच्यावरती आपल्याला साप नसायला पाहिजे. असं डोक्यावर नाही का इकडून मागे साप असतं तसं नाही पाहिजे आपल्याला. मंदिरामध्ये तेच लिंग आपल्याला पूजायचे आहे, त्याच्यावरती साप नसायला पाहिजे. तर ती आपल्याला मूर्ती ठेवायची आहे महादेवाची. आणि एवढंच आहे याच्यानंतर. पण हे आमच्याकडे नंदी वगैरे ठेवलं जातं आणि हे कळस पूजा वगैरे झाली ते त्या मला भेटले होतं तर ते इकडे मी ठेवलेलं आहे. आणि इकडं मी कळस मांडलेला आहे. कळस मांडणं हा खूप शुभ मानलं जातं. तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये कळस मांडणं गरजेचं आहे. आता त्याची कळस मी परत जेव्हा नवरात्रमध्ये आपलं नवरात्र सुरू होणार आहे त्या दिवशी देव घासून वगैरे स्वच्छ करून मग त्यानंतर परत मी कळस कसं मांडलं जातो ते मी दाखवणार आहे. आणि यानंतर आपल्याकडे चौथी जी पायरी आहे तर चौथी पायऱ्यावरती आपल्याकडे जेही पितरांचे टाक वगैरे असतील तुमचे आधीपासून जे चालत असलेले जे पण पितर असतील त्या पितरांचे टाक आपल्या चौथ्या पायऱ्यावर मांडायचे आहे. आणि पाचव्या पायरीवर आपल्याला सर्वात आधी दक्षिणेकडे श्रीयंत्र ठेवायचं आहे. आपल्याला श्रीयंत्र इकडे आहे माझं, हे बघा इकडे ठेवलेलं आहे मी श्रीयंत्र, त्याच्यावरती कुंकुमार्चन केलेलं आहे रोज म्हणून तर तसं दिसत आहे. आणि त्याच्यावर असे गुंडाळून आपल्याला व्यवस्थितपणे ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यावरती मी हा ठेवणार आहे. तर हे झालं. आणि इकडे मी हे ठेवलेलं आहे. पण हा जो आहे श्रीयंत्र तो दक्षिणेकडे आपल्याला ठेवायचा आहे. त्याची प्रॉपर मांडणी जी आहे ती दक्षिणेकडे ठेवलेली आहे. तर मी पण ॲक्च्युली परत अरेंज करून घेते. तर इकडे ह्या दक्षिणेकडे इकडं आपलं श्रीयंत्र मी आता ठेवून घेतले इकडे.
सरकवायचं होतं पण ते डोक्यातूनच निघून जायचं. तर इकडे तुमच्याकडे गुलाबी असेल किंवा पिवळा कलरचं वस्त्र असेल तर त्यावर श्रीयंत्र मांडू शकता. पण हे माझ्याकडे क्रिस्टलचं कासव होतं ॲक्च्युली, तो कासव श्रीनं पाडून टाकला आणि तो खराब होऊन गेलं, तुटून गेलं, त्यामुळे मग मी ह्याच्यामध्ये श्रीयंत्र मांडलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला शंख मांडायचा आहे, ते पण दक्षिणकडेच पाहिजे शंख. आता इकडे मी कवड्यांची पूजा करत आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये धनधान्य पैसा बरकतसाठी आपण कवड्यांची पूजा करतो. ह्यामुळे शंख पिवळे कवड्यासुद्धा येतात, त्याची पण पूजा करू शकतो आपण. आता ते श्रीला महालक्ष्मीला आपण बघू म्हणजे दिवाळीमध्ये. तर इकडे श्रीयंत्र मांडलेलं आहे, इकडे शंख ठेवलेला आहे दक्षिणेकडेच. आणि तुमच्याकडे जर महादेवांचं महामृत्युंजय यंत्र जर असेल तो सुद्धा यंत्र तुम्हाला उत्तरेकडे ठेवायचा आहे आणि श्रीयंत्र जे आहे ते दक्षिणेकडे ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आता आपली ही पूजा जे आपले घरातले जे देव आहे, जसं की हे माझ्याकडे एक छोटासा काय म्हणतात त्याला गाय आहे, गाय आणि त्याचं बछडा ज्याला म्हणलं जातं आपण, बछडा लेकरू त्याचं, तर हे आहे. हा घरात असणं शुभ असतं. ज्यांना संततीचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी हे ठेवायला पाहिजे. हे बघ गाय आहे आणि त्याच्या मागे खाली इकडं जे आहे बछडा दूध पित आहे, असं ही मूर्ती शुभ असते ज्यांना संततीचा हे आहे. आणि इकडे एक साईबाबांची छोटी माझ्याकडे मूर्ती आहे आणि हे जो आहे ते नंदी आहेत दोन माझ्याकडे त्या प्रकारे. आणि आपल्याकडे जे घंटा आहे तो उजवीकडे ठेवायचा आहे, जे महाराजांची मूर्ती आहे त्यांच्या उजव्या साईडला घंटा ठेवायचा आहे आणि डाव्या साईडला आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर हे कासव आहे जे की मी बाहेर ठेवलेलं आहे आणि इकडे हळद कुंकूचा जे करंडा आहे त्या पद्धतीनं आपण इकडे ठेवलेलं आहे. तर हे कासव जे आहे ते मंदिराचं बाहेर ठेवलं जातं ॲक्च्युली, म्हणून मी मंदिराच्या बाहेर ते ठेवलेलं आहे इकडे ह्या पद्धतीनं. तर तुम्ही समजलं असेल तुम्हाला सगळ्या गोष्टी की मांडणी कशी करायची आहे काही नाही. तर नवरात्राच्या आधी, कारण घरात प्रॉपर आपण पूजा करतो पण ती व्यवस्थित वास्तुशास्त्रानुसार जर नसेल तर ते फलित येत नाही. आणि जसं देवघर आहे तर देवघराचं बी वास्तुशास्त्र ते की कोणत्या देवाला कुठे बसवायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल काही डाऊट येत असेल तर तुम्ही गुरुपीठला किंवा दिंडोरीला जाऊन बघा एकदा, तिकडं मंदिराची रचना कशी दिलेली आहे, देवांची मांडणी कशी करायची आहे, ते सगळ्या गोष्टी तिकडे दिलेल्या आहे. तर ते पण तेवढंच गरजेचं आहे. फक्त आपल्याला इकडे ठेवतो इकडे ठेवतो तर वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्ही एकदा सेटिंग म्हणजे अरेंज करून ठेवा, मग त्यानंतर आपल्याला रोज तशीच ठेवायचं आहे. आपल्याला एकदा तुम्हाला कळालं की कुठं काय ठेवायचं, कोणत्या देवाला ठेवायचं आहे, तर ते तुमची सवय होऊन जाणार आहे. मग त्या पद्धतीनं तुम्ही रोजची मांडणी करा नवरात्रीमध्ये. आणि चला मग आता आजचा जे ब्लॉग होता इकडे संपणार आहे आपलं. तर म्हणलं की खूप दिवस झाले मंदिरचं पूजेचं ब्लॉग बनवलेलं नाही आहे. आता ह्यानंतर मी कुंकुमार्चन वगैरे कसे करायचं हे, आपल्याला कळशाची मांडणी कशी करायची आहे आणि नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ कसे करायचे आहे, अजून कोणकोणते उपाय करायचे आहे जेणेकरून की तुमच्या घरामध्ये आयुष्यामध्ये सुख संपत्ती जे आहे सगळ्या गोष्टी चांगले हो. आणि मग चला आज ब्लॉग इकडे समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.
तर अशा पद्धतीनं माझी पूजा झालेली आहे आणि व्यवस्थित मांडणी आहे. तर असंच करा ह्याच पद्धतीनं, जेणेकरून तुम्ही जेही पूजा करणार आहे ते तुम्हाला फलित जाणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.